मुंबईच्या रस्त्यावर सर तन से जुदाचे नारे देणाऱ्या जिहाद्यांना पोलिसांनी चांगली अद्दल घडवली, पण हिंदू साधूंना धमक्या देणाऱ्या जिहाद्यांची हिंमत कशी वाढली? महाविकास आघाडी नेत्यांच्या प्रतिक्रियेमुळे वाद विकोपाला. मुंबईच्या रस्त्यावर सर तन से जुदाचे नारे देत हिंसक वातावरण तयार करणाऱ्या जिहाद्यांना पोलिसांनी रोखले आहे. मात्र या घटनांनी हिंदू साधू संतांना दिल्या जाणाऱ्या धमक्यांमागील वाढत्या धाडसाचा प्रश्न निर्माण केला आहे. रामगिरी महाराजांनी शांतपणे आपले मत मांडून चुकीचे असल्यास न्यायालयात सिद्ध करा असे आवाहन केले आहे. रामगिरी महाराजांनी शांतपणे आपले मत मांडून चुकीचे असल्यास न्यायालयात सिद्ध करा असे आवाहन केले होते. तरीही महाविकास आघाडीचे नेते जिहाद्यांच्या समर्थनात उभे राहिल्याचे दिसत आहे. राज्यातील वडेट्टीवार, आव्हाड, अमोल कोल्हे यांच्यासह अनेक नेत्यांनी रामगिरी महाराजांवर टीका करत कारवाईची मागणी केली आहे. मात्र हेच नेते त्यांच्या मतदारसंघातील समस्यांकडे दुर्लक्ष करत आहेत असा आरोप काही मंडळींनी केला आहे. दरम्यान धारावीमध्ये एका हिंदू तरुणीची हत्या, बारामतीच्या इंदापूरमध्ये मौलवीने एका मुलीवर अत्याचार आणि श्रीरामपूरमध्ये अल्पवयीन दलित मुलाचे जबरदस्तीने धर्मांतर या घटनांवर महाविकास आघाडी नेत्यांनी साधी प्रतिक्रिया दिली नाही. लोकसभेत महाविकास आघाडीच्या वाढलेल्या जागांमुळे जिहादी गटांची मस्ती वाढल्याचे आरोप होत आहेत. या घटनांवर वेळीच कारवाई झाली नाही तर महाराष्ट्रात अशांतता पसरण्याची भीती व्यक्त केली जात आहे.